हॅलो, मला बनवायची होती आज. पोरं म्हणत होते आम्हाला chicken biryani खायची आहे. मग मी म्हणले अरे chicken biryani कुठली म्हणलं, आपलं तर श्रावण चालू आहे. मग मी म्हणले मग चला तुम्हाला बिर्याणी खायची ना तर मग बनवते म्हणलं. ठेवलं नाही का पातेल्यात पाणी, एक उबळी तेल टाकलं, मग सगळे क म्हणजे खडे मसाले टाकले आणि ठेवले ना पातेलं उकळायला पाणी. बघा मस्त उकळून घेतलं. मग स्वच्छ धुतलेले चार पाच पाण्याने धुतले मी तांदूळ, ते टाकून दिले त्याच्यात आणि मस्तपैकी तांदूळ शिजून पण घेतले आणि उपसले, पाणी काढले त्याला एकदम स असं दाणे दाणे तांदूळ शिजून घेतले बघा तुम्ही छान अशी. मग पनीरची बिर्याणी बनवायची होती मला, पनीरची पुलाव म्हणजे फुल म्हणजे व्हेज बिर्याणी समजा, व्हेज बिर्याणी बनवली बघा. त्याच्यासाठी पनीर घेतले मी, पावशेर पनीर घेतले तळून, छान असं कलर आलं तळल्याच्या नंतर त्याला बघू शकता तुम्ही किती छान असं कलर आलं. मग त्याला लागणारे साहित्य बघा, टमाटे घेतले, शिमला मिर्च घेतली, पनीर घेतले, गाजर घेतली आणि एक आलू काटून घेतलं, बटाटा आणि वाटाणे घेतले, कांदा घेतले, ग्रीन चिल्ली घेतली, हिरवी मिरची घेतली, कांदा घेतला आणि आणि घेतलं ना पुढं मग मी लसण घेतलं, थोडंसं कापून घेतलं बारीक असं, आणि अद्रक पण कापून घेतली बारीक बारीकशी. इकडं कढाई तापवले, तापायला ठेवलं आणि थोडंसं अगदी तेल टाकायचं मस्त असं, म्हणजे जास्त तेल खाणं बी चांगलं नाही आहे म्हणून मी थोडंच तेल उगा अगदी थोडं तेलामध्ये बनवले. एक तेजपत्ता टाकला त्याच्यामध्ये, बघू शकता छान असं कळ गरम झाल्यावर लगेच टाकले ना मी लसण, लसण टाकून ब्राऊन असं करून घेतले आणि ब्राऊन केल्याच्या नंतर ना बघू शकता तुम्ही छान असं ब्राऊन करायचं त्याला. आणि मग आता लगेच टाकायचं अद्रक आपण ठेवलेली कापून, ती अद्रक टाकून झाल्यावर लगेच टाकायचं हिरवी मिरची, हिरवी मिरची टाकून झाल्यावर थोडं परतून घ्यायचं, छान असं कलर आला लसणाला. आणि बघू शकता तुम्ही मी आता लगेच कांदा टाकले, कांदा टाकून झाल्यावर फ्राय करून घेतलं कांदा आणि लगेच आलू टाकून दिलं आणि लगेच बाकीचे सगळे वे व्हेजिटेबल जे बी कापून ठेवले होते ते सगळे टाकून दिले मी त्याच्यामध्ये. आणि थोडंसं आता याला फ्राय करून घ्यायचं मस्त असं, थोडंसं मीठ चवीनुसार टाकून थोडंसं, आणि मग नंतरनं वाटाणे टाकून घ्यायचं, पनीर कापून तळून ठेवलेले पनीर टाकून द्यायचं त्याच्यामध्ये आणि असं थोडंसं मग त्याला परतायला ठेवून दिले मी आता. आणि याच्यात दोन ते चार चमचे दही घेतले, एक बिर्याणी मसाला घेतला चमचा, मिक्स केलं थोडंसं, अजून परत मीठ टाकलं त्याच्यामध्ये, मीठ टाकून झालं हळद टाकली आणि थोडंसं परतून घ्यायचं त्याला, आलटपलट करून घ्यायचं मस्त असं कलर सोडती बिर्याणी शिजल्याच्या नंतरनं मसाला. आणि मग मी ते ग्राइंड केलेला मसाला टाकून दिलं ते दहीचं नाही का त्याच्यात, मग ते टाकून थोडंसं परतून घेतलं त्याला व्यवस्थित असं, मग परतून घेतलं. इकडं बघा तांदूळ पण किती असं छान असं शिजले, एक एक दाणे असे तांदळाचे झालेले. मग मी दिले तांदूळ त्याच्यात टाकून, थोडंसं तांदूळ टाकलं तर परतून घ्यायचं त्याला, थोडंसं तांदूळाला पण फिरून घ्यायचं. बघ किती छान असा कलर आला आहे लगी बी व्हेज बिर्याणी आहे. व्हेज बिर्याणीला बघा तुम्ही कलर असं येत नाही पण किती छान असं कलर आला आहे माझ्या बिर्याणीला खूप, आणि खायला बी तितकीच टेस्टी लागते ती. खाऊन बघसान तर मग सांगसान की खूपच छान आहे. आणि कशी बिर्याणी लागली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बघा हिरवी हिरवी कोथिंबीर अशी हिरवी हिरवी टाकून घेतली, मग घेतले ना ताटामध्ये टाकून मग दिले पोरांना खायला मी. त्याच्यासोबत थोडीशी दही.